नमस्कार. मला आत्ता निरोप मिळाला होता की तेरला पेठेतलं जे पूल आहे त्याच्यावरनं पाणी वाहत आहे. आपल्याला कल्पना आहे की तेरणा धरण जे आहे ते भरलेलं आहे आणि पाऊस जो आहे तो कालपासनं बऱ्यापैकी कंटिन्युअसली चालू आहे. वरच्या बाजूला, धरणाच्या वरच्या बाजूला म्हणजे अपस्ट्रीमला पण पाऊस दिवसभर चालू आहे आणि आत्ता परत थोडा जोरात पाऊस सुरू आहे तेरमध्ये आणि खालच्या परिसरामध्ये. त्यामुळे नदीला पूर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोललो आहे आणि सतर्कतेचा इशारा देण्याच्या बाबतीत सांगितलं आहे. आपले जे प्रमुख आहेत त्यांना फोन देखील एकमेकांना करायला सांगितलेत. त्यामुळे योग्य ती काळजी आपण घ्यावी ही आपल्याला विनंती आहे. तेरणा नदीच्या बाबतीत मी हे सांगतोय, धरण भरलेलं असल्यामुळे आणि तिथनं प्रवाह चालू आहे, पाऊस देखील आहे, त्यामुळे आपण सर्वांनी योग्य ती काळजी घ्यावी हे सांगण्यासाठी आत्ताचा हा व्हिडिओ केलेला आहे. आपल्याला विनंती आहे की एकमेकाला कल्पना द्या आणि रात्रीतनं योग्य ती काळजी घ्या. इतर भागात देखील पावसामुळे आणि नदीला जास्त पाणी असल्यामुळे पुराची परिस्थिती नाकारता येत नाही. त्यामुळे आपण योग्य ती काळजी घ्यावी ही पुनश्च आपल्या सर्वांना विनंती करतो. रात्रीतनं पाऊस वाढण्याची शक्यता देखील आहे, त्यामुळे आपण काळजी घ्यावी. नमस्कार.